बारामतीचे माजी नगरसेवक, उपाध्यक्ष पुणे जिल्हा संतोष काका जगताप, सासवड शहराचे अध्यक्ष, पानसे वकील, विश्वस्त जेजुरी देवस्थान, केदार क्षीरसागर, उदयराज जगताप, सिद्धी शेलार युवती अध्यक्ष, रुपालीताई क्षीरसागर महिला अध्यक्ष, माजी तालुका अध्यक्ष विरेशजी देवरे,
शिरीष तुपे, बारामती चिटणीस, बारामती.
बारामती तालुका, आणि आपले सगळे राहुल बोंडे, माजी नगरपालिका लढाले नगराध्यक्षाचे उमेदवार समीरजी कामत, केतनजी खळदकर आणि मी आनंद संजय जगताप एवढे उपस्थित आहोत.
मी सतीश पाळके, भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उपाध्यक्ष, माजी नगरसेवक, बारामती नगर परिषद बारामती. आज जे मी इथं पत्रकारांची परिषद आयोजित केलेली आहे, त्या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यामागचा मुख्य उद्देश की भारतीय जनता पार्टी 2025 संघटन पर्व चालू झालेलं आहे आणि संपूर्ण भारत देशात सगळीकडे निवडणूक प्रक्रिया चालू झालेली आहे. मंडल अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असतील किंवा राष्ट्रीय अध्यक्ष असतील, ह्याच्या सर्व निवडी चालू झालेल्या आहेत. त्याच पद्धतीने मला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून व जिल्ह्याच्या माध्यमातून सासवड शहराला निवडणूक निरीक्षक म्हणून नेमलेलं आहे. ही निवडणूक प्रक्रिया आमच्याकडे पूर्णपणे पारदर्शक प्रक्रिया केली जाते की सुरुवातीला बूथचं स्ट्रक्चर जोपर्यंत पूर्ण होत नाही 50%, तोपर्यंत मंडलाध्यक्षाची निवड प्रक्रिया पूर्ण होत नाही. मला सांगायला अभिमान वाटतो की संतोष काका जगताप या मंडळाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी फार मोठ्या प्रमाणात सहकार्य करून पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात 100% बूथ रचना कंप्लीट केली. त्याबद्दल बी मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण पुणे जिल्ह्यात एकूण जेजुरी आणि सासवड यांनी 100% बूथ प्रक्रिया पूर्ण केली. त्याच्यामुळं ह्या मंडळाचा निर्णय घेण्याची प्रक्रिया, पुढची प्रक्रिया राबवायला सुरुवात केली. ती प्रक्रिया राबवत असताना संपूर्णपणे पारदर्शक प्रक्रिया राबवली जाते की सुरुवातीला मुलाखती घेतल्या जातात. मुलाखती घेतल्यानंतर आता आमच्याकडं ह्या मंडळामध्ये 6 ते 7 लोकांनी मुलाखती दिलेल्या होत्या. त्या मुलाखती दिल्यानंतर जे पार्टीचे ह्या मंडळामधील जे कोणी पदाधिकारी असतील, मग प्रदेशचे पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील किंवा मंडळाचे अध्यक्ष असतील, परत तुमच्या राष्ट्रीय स्वयंसंघ असेल किंवा इतर जे माजी आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, नगरसेवक असतील, ह्या सर्वांकडनं ह्या लोकांचा डेटा कलेक्ट करावा लागतो आणि त्यांच्याकडनं प्रायोरिटीने बाबा तुम्हाला कोण मंडलाध्यक्ष झाला पाहिजे ह्या अनुसार सगळ्यांची मतं आजमावून 1 नंबरला आनंद जगताप यांचं नाव आलेलं होतं, 2 नंबरला आपले मयूर जगताप आणि 3 नंबरला प्रतीक मेहत्रे. आम्हाला फक्त तीनच नावं सजेस्ट करण्याचा अधिकार होता. आमच्याकडं जी निवड झालेली आहे ती सांगायची गोष्ट म्हणजे की निवड ही प्रदेशमधनं निवड झालेली आणि प्रदेशमध्ये कोर कमिटीमध्ये निर्णय घेतला जातो आपले. त्या कोर कमिटीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे असतील, रवींद्रजी चव्हाण असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील, आमदार माधुरीताई मिसाळ असतील, राहुल दादा कुल असतील, हे सगळे प्रमुख लोक तिथं मान्यवर असतात आणि त्या मीटिंगमध्ये तो निर्णय घेतला जातो. त्या निर्णयानुसार मला फक्त 3 नावं पाठवण्याचा पुढे अधिकार आहे. त्या 3 मध्ये कुणाला सिलेक्ट करायचं हा महाराष्ट्र प्रदेशला तो अधिकार आहे. मग महाराष्ट्र प्रदेशने आपल्या सासवड शहरामधून आनंद भैय्या जगताप यांची निवड केलेली आहे. मी त्यांचंही स्वागत करतो. आणि तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही प्रश्न विचारा.
5
यावं लागेल.
नाही, नाही, नाही,
जरा तुमच्याकडे धरा. तुम्ही हात लावा.
आता वाजवा टाळ्या.
हो, या. काका या तुम्ही.
एक म्हणजे ह्यांचं एक तुमचं थोडं खाली घ्या डोकी म्हणजे
नाही, नाही, येते, येते, येते. भारतीय जनता पार्टी संघटन पर्व 2025 चालू झालं. त्या संघटन पर्वामध्ये सुरुवातीला पदाधिकारी असतील, कार्यकर्ता असतील किंवा बूथ प्रमुख असतील, यांनी प्राथमिक सदस्य करणं हे बंधनकारक होतं. कमीत कमी प्रत्येक बूथ अध्यक्ष असेल किंवा कार्यकर्ता असेल, कमीत कमी 50 आणि जास्तीत जास्त 250 आणि काही काही लोकांनी आमच्याकडे हजार हजार सुद्धा केलेले आहेत. तर ते स्ट्रक्चर जोपर्यंत ती प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत पुढचा टप्पा चालू होत नाही. आमच्याकडे 7 टप्पे होते तसे वेगवेगळ्या पद्धतीचे. ते 7 टप्पे कंप्लीट झाल्यानंतरच ही प्रक्रिया राबवली जाते.
आता हे एवढी जी लोकं केली पहिल्या अध्यक्षांनी, त्यांना काय प्रमोशन मिळालं का दुसरीकडे कुठे
आता यांचे काय पदोन्नती काय?
100% ह्यांची पदोन्नती होणार आहे.
केलंय पद यांना देणार तर हे काम करणार, मग त्यांचं पद वेगळं जाणार कोणाचं, यांना काय मिळणार आहे?
नाही, नाही. सांगतो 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 सांगतो.
आणि त्यांचा प्रश्न असा आहे की
जे माझी आता मी सुद्धा भारतीय जनता पार्टीला माजी नगरसेवक म्हणून, माजी शहराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. माझी सुद्धा भारतीय जनता पार्टीने पदोन्नती म्हणून पुणे जिल्ह्याला उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. तशी 100% मी खात्री देतो की काकांची सुद्धा पदोन्नती होणार आहे, काही त्यांना अडचण येणार नाही. इव्हन जे उमेदवार इच्छुक उमेदवार होते ते सुद्धा सगळं ज्यांनी मुलाखती दिल्या ते सुद्धा सर्व उमेदवार हे ताकदीचे उमेदवार होते. असा कुणालाही नावं ठेवण्यासारखा उमेदवार नव्हते. सगळे वेल एज्युकेटेड, पूर्ण ग्रॅज्युएशन झालेले लोक होते. तर त्यांनाही चांगल्या पद्धतीची पदं देऊन पार्टी निश्चित त्यांचा मानसन्मान करेल.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. मी एक जुना कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सर्वांना परिचित आहे. माझं नाव विरेश दैवले. आता सतीशजींनी सांगितलं आणि महत्त्वाचा विषय तुम्ही असा छेडलात की संतोष काकांनी इतके दिवस काम केलं, 2 वर्ष आज संतोष काकांनी इथं स्वतः वैयक्तिक भारतीय जनता पार्टीसाठी खूप चांगल्या पद्धतीने कष्ट घेतले आणि चांगल्या पद्धतीने काम केलं. तर तुमचा जो प्रश्न आहे तो आम्हाला मान्य आहे. जुना कार्यकर्ता या नात्याने आणि एक कारसेवक या नात्याने आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे आणि आमची अपेक्षा पूर्ण होणारी एवढी आम्हाला तर खात्री आहे की आमचा हा मित्र संतोष जगताप याला निश्चितच चांगल्या पदावरती, की ज्या पदाला तो परत चांगल्या पद्धतीचा न्याय देऊ शकतो, अशा चांगल्या पदावरती त्याची नियुक्ती होईल. आणि आता सतीशजींनी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, तर आमच्या नवीन सहकारी की जो युवक आहे की त्याच्याकडून आम्ही चांगल्या पद्धतीची अपेक्षा ठेवतो की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही नगरपालिका किंवा इतर काही निवडणुका असतील, त्या निवडणुकांमध्ये चांगल्या पद्धतीने रिझल्ट कसा देईल ह्याची आम्ही तुम्हाला एवढी खात्री देतो की आनंदच्या मागं पूर्ण भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आहेत. जरी आत्ता इथं तुम्हाला थोडे कार्यकर्ते कमी जरी दिसत असले तरी ज्या कार्यकर्त्यांनी अर्जसुद्धा भरला होता आणि जे आत्ता उपस्थित नाही आहेत ते सुद्धा त्या सर्वांना एकत्र घेऊन चांगल्या पद्धतीचं इथून पुढं भारतीय जनता पार्टीचं कार्य राहील एवढे आम्ही शाश्वत.
भाजपचं काम हे पण चांगलं ठेवा. आम्ही निवडणुका भरपूर पाहिल्या या नगरपालिकेच्या. भाजप नावावर उतरती, पुढे हातात काही राहत नाही त्यांच्या. कोणाचा पाठिंबा द्यावा लागतो, कोणाचा पण ह्या टायमाला तुमच्याकडनं काहीतरी ठोस काय 4 नगरसेवक आले, 5 आले किंवा आघाडीत कुठे महत्वाची भूमिका आहे.
ना, मागच्या वेळेला आपण स्वतंत्र लढलो ना.
मर्यादेचा विषय.
एवढी खात्री देतो.
काका, दुसरी एक आमच्याकडे विषय असा आहे की जे आता आपण मंडळाच्या ऑल ओव्हर महाराष्ट्रात निवडी झाल्या किंवा पूर्ण देशभर निवडी होणार आहेत, त्याला एक एज क्रायटेरिया लावलेला आहे पार्टीने.
नाही, incoming
35 ते 45 वयोमर्यादेतीलच लोकांना मंडळाचा अध्यक्ष केलं जाणार आहे. इव्हन जिल्हा अध्यक्ष हा 60च्या आतलाच असणार आहे. त्या पद्धतीने पार्टीने रचना केलेली आहे आणि त्याच पद्धतीने पार्टी काम करत आहे. कारण यंग लोकांना जर
ते नाही, किती निवडून यायला पाहिजे झाडाला.
किंवा त्यांचं म्हणणं की स्वबळाचा नारा दिला जातो आणि नंतर तुमच्या ऍडजस्टमेंट होतात, असं एक म्हणणं आहे.
आणि एवढी खात्री देतो
काही पक्षीय तडजोडी होतात किंवा काय असं.
4 ते 5 नगरसेवक निवडून येतील एवढे
आम्हाला बघायला म्हणजे आम्ही आहे जीवन तोपर्यंत.
आहे.
भाजपमध्ये काही निवडून येणार कोणी.
स्वबळाचा जरी नारा दिला भाऊ, तुम्ही नाही म्हणता जसे आता आम्ही स्वबळाचाच नारा देतोय आणि
स्वबळात सगळेजण देत असतात.
शेवटी काहीतरी ऍडजस्टमेंट करावे लागतात.
प्रतिक्रिया इथं उमटतात.
आजच्या घडीला तरी आम्ही देतोय.
ते द्यावंच लागतं.
कारण की आमच्याकडे तेवढी आमच्याकडे तेवढी आता जो बूथ कमिटी आहे ती आमची एवढी स्ट्रॉंग आहे की इतर पक्षाची एवढी स्ट्रॉंग नसेल एवढी आम्हाला खात्री आहे.
अवकाश आहे भरपूर.
जरी तुम्हाला म्हणतात
म्हणजे आमच्या प्रत्येक
सगळं strong आहे, पण ते मतदानामध्ये दिसत
मतदानामध्ये कसं कन्व्हर्ट करायचं?
तुमचे दिसतात ना.
इथून
100 200 मतं पडतात तुम्हाला वार्डात. एवढं नको वाईट. देशात राज्य सत्ता तुमच्या.
पण सत्ता जरी तुम्ही म्हणता तसं भाऊ, प्रत्येक ठिकाणी सत्ता देशात यायला सुद्धा पहिल्यांदा आमचे दोनच खासदार होते, ते
16ला आपण स्वबळावर लढलोय. आता 2000 आता येणारी
हो, ते आम्ही पाहिलं नाही, आम्ही सांगितलं नाही आम्ही त्याचे.
दोनचे एवढे दिवस गेले. तसं सासवडमध्ये काही नसताना आज ज्यावेळेस तुम्ही म्हणता तसं भारतीय जनता पक्षाचे पहिल्यांदा पुरंदर तालुक्यामध्ये
इथं पण तीच परिस्थिती आहे. तुम्ही पदाधिकारी बदललात, नवीन आला गंगाराम जगदाळे आला, दोन तीन ग्रामपंचायती आल्या, सगळं ठीक झालं. सासवड शहरात बदल होईल असा.
पण सासवड शहरामध्ये होईल ना आता बदल, वाढत तर चाललोय ना
ऐका ना,
2016च्या
आपण.
महाराष्ट्रामध्ये आज मितीला सगळ्यात जास्त आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. निश्चित येणाऱ्या 2029ला भारतीय जनता पार्टी हे 288चे 288 उमेदवार हे स्वबळावर लढणार आहे आणि त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने आतापासूनच प्लॅनिंग चालू केलेले आहे.
आणि 2016ला जेवढे आमचे उमेदवार होते त्या टाइमला 16वर लढलो आम्ही, पण त्यावेळेसची ताकद आणि आताची ताकदमध्ये खूप मोठा फरक आहे आता आमच्या.
आम्ही सगळे फरक बघितले ना,
ताकदीमध्ये वाढत चालली आम्ही,
अरे ऐका ना,
आता
सगळं
वाढतच चाललोय.
येत्या
आहे.
मागचे सगळे ऐका.
नगरपालिकेमध्ये त्याची तुम्हाला आमची ताकदीचा अंदाज येईल.
वकील साहेब बोला.
मागच्या निवडणुकीपेक्षा यावेळेस बूथ रचना चांगली झालेली आहे. बूथ कमिटीमध्ये आमच्याकडे मेंबर खूप चांगले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आज वन बूथ 10 युथ ही जी संकल्पना पक्षाने राबवलेली आहे ती या दोघांनी खूप चांगल्या प्रकारे राबवलेली आहे आणि निश्चितच त्याचा फायदा इथून पुढच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये होणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे किमान 4 ते 5 नगरसेवक आपल्याला दिसतील.
आणि लोकसंपर्क वाढवा आता अजून. अध्यक्ष
आता सकाळी 6 वाजल्यापासून बाहेर.
आहे ती पहिली माझीच मुलाखत असते, पण दिवसभरात सांगतो मी.
सतीशजी फाळके सरांनी जी नियुक्ती केली त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो की पार्टीने मला ही जबाबदारी दिली, त्याबद्दल मी पार्टीचं सर्वांनी सहकार्य म्हणजे जे काय प्रक्रियेत होते त्यांनी मला सगळ्यांनी साथ दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि तुमचे या ठिकाणी आभार मानतो आणि पत्रकारांचे आभार मानतो आणि हे संपलं, प्रेस कॉन्फरन्स संपले असं सांगतो.
आभार.